नका पळणार तेवढं काय मला लय भारी नाही.
खांद्यावर घेऊन जाय
हा
तिला, हलक्यात घेऊ नका,
नाही नाही
ते काय आता माझा आहे म्हणल्यावर मी टाकून देते मी.
हलक्यात घेऊ नका आईला माझ्या,
ते शेवटी माझा आहे, कसं बी नेईन.
मग आम्ही कुठं म्हणतोय काय, घेऊन जावा बघू किती चालता ते.
मग काय आम्ही बसत उठत जाऊ, पण आज राहत नसते बा, आज जावं लागतंय.
पण जाणार.
स्वच्छता म्हणजे सारवायला पावसाळा जसा लागलाय तसं सारवलंच नाही हो.
आईचा बी काला सारवलं नाही, पण आईचा काला उठला या सकाळ धरणं.
का?
आज एकादस आहे, दारात सा- साडा टाकला नाही, काय नाही, नुसती बसती या, रानातलीच कामं बघती या. हा
बरोबर आहे, जुनं विचार आहे तर जुनी माणसं आहे ती.
मग म्हणलं आता हे सगळी कामं जिथल्या तिथं ठेवून शिना पहिले ह्या कामाला गाठ घालून घ्यावा हो, नाहीतर अजून आईच बोलणं खावं लागल. मग म्हणलं चला आता घ्यावं सारवून शिना.
तर चालू आहे तुमच्या कविता ताईचं इकडे सारवायला. आणि तुमच्या कविताईनं आज सकाळ सकाळ बघा आपल्या तुळशीला एक बारकासा कट्टा केलाय. कारण ती कट्टा नसल्यामुळं काय झालं, त्या झाडावर इस्माळे जरी पेरले ना किंवा ताईनं पाय दिला की ती ठापच मोडायचं.
त्यामुळे तसं केलंय, आता त्याच्यापाशी कोणच जात नाही.
आता ती कट्टा बनवलाय तरी मी म्हणत होतो अजून एक एक इट लावून जरा उंच पाहिजे होता, पण झाडं लहान आहे ती, ती म्हणली अजून एक एक इट लावली झाडच मस्त ती, जरा मोठं होत्या मग अजून बनवू मोठं.
हम्म. हम्म. आय्या ये की काय करते घरात एकटी?
काय नाही बसली का, उरकाय लागली या.
ये की मग जाशील की, गडबड किती ग आय्या. तर तिला आज जायचं आहे, त्यामुळे लागली गडबड करायला, कपड्याच्या घड्या घालायला, पोराचे कपडे भरायला, तिची तिची गडबड चालू आहे, एक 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 लागली उरकायला. उद्या
कुठवर थांबायचं
कुठं जायचंय कुठं जायचंय?
आ तिच्या घरी कुठं जायचं म्हणजे आपल्यात राहून सरताय का? आली
या असलंच खा असलंच खरं बोलते ती.
बाबा जायचं आता सणसुदाला, आणि किती दिवस राहायचं असतं? झाली की आता तुमची कामं.
कुठं झाली ती? मग कशी अजून पोती भरली नाही, ती रानात मकवान पडलंय.
ते पोते भरा नाही तर हाय अशी उन्हाला वाळू द्या, तुमचा मटका उचललेला नाही.
मग कोणाचं उचललंय?
हे मला जायचं, माझं लेकरं बाळ तिथं, मग लेकरं ताण आहे घरात. आता सण सूद बाजार हाट भरायचा, मी इकडं ते तिकडं. झाले की आता किती राहायचं असतं,
काय नाही ग, तुझी आई खोटं बोलली बघ.
काय खरं आहे तिचं,
आ
किती राहायचं असतं.
तिचं तिचं लेक, तिचं सुना, तिचं घर.
मग नुसतं जाणार येस तर या महिनाभर जात नाही, न्यायला या न्यायला या म्हणून त्या दिवशी जाऊन आणलं.
आवा
आणि आता लगेच कशा पलट्या हाणायला लागले त्या, माझं लेक माझं नातू आता दिसायला लागलं का?
तसं नाही हो, आता सण आला तर अजून राहिली असती की चार दिवस, पण आता सण आला
आ
घरी ताण लेकरू आहे, सण सुद्धा आलाय, काय बघायचं करायचं तर राहून चालतंय का सांगा बर.
तोंडावर. हा
आ
सण आहे, सण नसता तरी अजून एक आठवडाभर राहिली असती, पण आता सण सूद तोंडावर आला, अजून बी राहायचं म्हणताय म्हणल्यावर किती राहायचं.
अजून आपल्या त्या कार्यक्रमाला येणारच आहे की दोन तीन दिवस अगोदर.
हा
आ होय
कशाचा कार्यक्रम आहे?
कार्यक्रम कार्यक्रम म्हणलं तरी मस्त आता तुम्ही कार्यक्रम म्हणताय, माझ्या तरी विशेष काय आहे आता पट पडत तर कार्यक्रम जरा मोहर ढकलला तर बरं होईल.
अजिबात नाही, अजिबात नाही.
हा
एवढ्या लांब ढकलून चालत नाही बया, घ्यायचं करून शिना ती काय दोन तीन दिवसाचा कार्यक्रम आहे साधं करून.
साधं बोळा आपलं कसं तर करून टाकायचं घरातल्या घरात.
हा
तुमचं पट पडोस तर म्हणलं तर अजून सहा महिने लांब व्हायला परत मग भांडवल कुठं आणता?
पट मग आता म्हणते मग आपलं मित्रासनी वाटेल पट म्हणजे काय, तर थोरला भाऊ जातोय बाहेर आपल्या ट्रॅक्टरवर, त्यामुळे ती आपला ट्रॅक्टर घरचा आहे तर बहिणीनं उसाला ट्रॅक्टर असल्यामुळे पोरं जाते ती ट्रॅक्टरवर, घरी कोण नसतंय म्हणून आई तशी म्हणती या.
तेच माझं मत होतं का कारखान्याला पटा पडल्यावर तसलं कार्यक्रमाला कार्यक्रम धरला तर व्हायचं नाही का? हा किती दोन तीन महिने तरी कारखाना चालणार, असं काय पाच सहा महिने कारखाना चालतोय?
सगळं खरं. अगं कार्यक्रम किती आहे एका दिवसाचा,
होय की एका दिवसाचा पण आता तिकडे दोन गेले घरी कोण राहिलं सांगा.
असू द्या,
आम्ही आता दोघं इकडे दोघं तिघं तर घर मोकळंच राहतं की अगं माझं तिथं.
घरी आता काय मग काय तर करायचं ऍडजस्ट काय तर करायचं.
हा कशाच ऍडजस्ट करतील काय करते तुम्ही? कार्यक्रम कार्यक्रम म्हणता ना तर मग काय बघ उन्हाळ्यात निवांत करावं. मग अजून तुमचा कसा विचार बदलते ते तुमच्या ह्याच्यावर नाही, पण माझं मत आहे की उन्हाळ्यातच घ्यावं कार्यक्रम.
काय नाही बघा, आम्ही कार्यक्रम उन्हाळ्यात काय घेणार नाही. आता ही दिवाळी झाली, दोन चार दिवसात दिवाळी आली, दिवाळी संपली की एक पाच सहा दिवसानं आपला कार्यक्रम हाय, बरोबर का?
मग चालतंय काय ते गावते ती
कारण का आपल्याकडे नव्हतं भांडवल म्हणून आपण भांडवल कसं तयार केलं ही हिला माहीत आहे. अलीकडे अलीकडे पाय देऊन जा.
तिथनंच जा, तिथनंच जा, तिथनंच वाढलाय ग बाया चिमणी माझी.
कशाला जातोय आता घरात?
खाली बघ बाया, ते तिथनं मी का हसली, त्याला चढाई ना होती, हात चिराई ना आणलं.
एकाने एवढ्या कौतुकीनं बाजार आणून दिलाय स्वतःच्या पैशानं, तरी पण हिला रात्रीच तेवढं कौतुक पण म्हणते का नाही लेकरानं कमवलं काय तर.
अव मी काय म्हणते कमवलं मी ती म्हणत नाही, पण आता पाणी आहे का?
हा
पाणी नुसतं त्यांना काम करायचं म्हणलं नाही, पाणी नुसतं मोटर चालू केली असते, आईला मोटर चालू करा येत नाही, मोटर चालू करून दिली ती तिनं बॅलर भरला असता का नाही? तिची अजून गडबड जायची जायची, सकाळ धरणं मिठी लावली नुसती.
पुन्हा ह्यांना माघारी यायचं अजून इकडे कोप्यात पडले
कोण माघारी यायचं आहे?
हे ठेवशी ना चार आठ दिवस जावा याला, खारी खोबरं लाव जावा याला, पैसे मोटर नाही कर आणि मग पाठव,
मी अजिबात तिथं राहत नाही, मी आज काय घालवा येत नाही, तुम्हाला आता सांगतोय. तुम्हाला उद्या म्हणलं तर घालवीन, पण आज जुळत नाही.
नाही बाया आज जायचं नाही रस्त्यावर
काय काय नाही, आज मला जुळत नाही, उद्या याला घालवीन.
ती इष्टीनं जाईल.
मी एकटीने जाईन बघा, पण नाही आज नाही राहत मी.
इष्टीनं बी जाऊ देत नाही. पुढं बोल, कसं राहत नाही मी बघतो.
पप्पाचा फोन सारखा लागलाय, लावून दे लावून दे.
कोण येते सरकार?
का आणताना तर तुझा पप्पा म्हणला तर दोन महिने ठेवून घे, अजिबात लावून देऊ नको.
का म्हणजे येतो म्हणत माणूस काय तर बोलली असेल म्हणून म्हणलं असेल.
का
मी बोलती आईची काळजी करते, मग त्यांना पण वाईट वाटतंय, त्यांना वाटतं माझी काळजी करत नाही आईचीच काळजी करते म्हणून बोलते तर म्हणते. आ बोलू द्या, लेकीला बाप बोलला मग काय तुम्हाला झालं, तुमच्या चोळीत काय धोंडा पडला बी? आ
नाही, लेक आमची जुळीच फाडायला लागली, दगड कशाला पाक न उचला जोग दगड टाकायला लागली.
तुमच्या संग बोलत बोलत बघा एवढं पटांगण झालं माझं सारवून शिना. खरं हात फिरल तिथं लक्ष्मी फिरते, ती काय चुकीचं नाही बरं का. सकाळ धरणं आईनं मिठी लावली म्हणून मी एवढं सारवून तर झालं, नाही तर ही आज पण
अगं त्यांना जुनं नियम माहिती आहे तर म्हणून ती सांगते ते तुला, तुला काय माहित आहे?
माहित कसं नसतं, तिनं तर शिकवलंय मला.
हा शिकवलंय.
हा
मला ते सांग, ती गवळणी ती भोप्या कधी घालते ती, दूध उतू कधी घालवते ती?
पाडव्या दिवशी का बर संस्कार माझ्या आईनं मला मत चांगलं टचून भरले तर माझ्यात नसा नसात भरले तर तुम्ही काय लागला सांगायला. माझी आई जुनी आहे, संस्कारिक आहे, सगळं जुनं विचारायचं, सगळं काय असेल ते चांगलं सांगतीय.
होय हो, तुम्ही चांगलं संस्कार लावले तर, जुने विचारायचं लावले तर, पण कधी तुमच्या लेकीनं डोक्यावर पदर घेतलाय का तुमच्यासारखा?
उरक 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 पडली तुम्ही बोलण्यात वेळ घालवू नका, उरका पटापटा.
तुमचा कसा डोक्यावर पदर असतो, काय घरात स्वयंपाक करू द्या पण पदर आलत नाही. तुमच्या लेकीचं बघा,
त्याचे नाही आजकाल
आणि तुम्हाला काय सूट होत नाही का ती फॅशन?
ना.
फॅशनचं काय नाही माहिती, ध्यानातच राहत नाही <laughs> फॅशनचं.
अहो असते काय रस्त्यातही पदार्थ पडतात खाली, पदर पडतो कसला साड्यांचा
गाय एवढं किती पण कर ह्यांच्यासाठी, पण कधी म्हणणार नाही तर एवढं केलं तेवढं केलं, काय काय कधी तोंडात नाही येणार नाही, किती पण करा.
काय केलंच काय तो मला सांग.
काय
एवढंच येतं, बाकी काय येत नाही.
आ
तो काय केलं सांग, काय करत नाही बघा, सगळं तुम्हीच करताय.
आता झालं एवढं सारवायचं, त्या पातेल्यात शान कालवून घे सगळं टाकून शेण हाताने सारलं एवढं बाद झालं. आणि त्या पातेल्यात का कालवून शान आणि टाकाचा सडा देव होतंय सगळं नीट तितकं.
आता काय करते, एवढंच बाद झालं. मी
आणि एवढं बाद झालं आणि त्यात पातेला त्यात शान कालवून सडा टाकून इकडं घे, ते काय थोडं आहे हातानं सारवायला बाद झालं. दारा मोठं तेवढं हातानं सारून इकडं सडा टाकून शिना घे.
तिला चेन पडणार म्हणते, ही पटांगण सगळं सारवून घे, ती गोट्यातली सगळी घाण काढ,
नाही घेत होतो सारवून बरं का, पण पावसाळ्यात तुम्ही तर बघितलंय अजून इथं वन आहे तेव्हा ही चाकोऱ्यात तशा जायत्या चिखलात घुसलेल्या.
आवाज पावसाळ्यात कोण सारू शकत नाही, आता पावसाळा उघडलाय की
आता उघडलाय मग आता हळूहळू करायचं ना एक एक.
मग उघडल्यावर सारवायला लोक का पावसाळ्यात सारवत असते ती का? हा
आता बघा उन्हाळ्यात आपल्याला मी आता ऊन पडायचं चालूच झालंय, आपल्याला बसावं लागतं, मग गोटा आपला नीट करायचा आहे.
करा
गोट्यातलं पण घेते की सारवून शिना सगळं चकाट करते गोटा, गोट्याला नीट नीटका आता करावं लागतंय, ध्यान द्यावं लागतंय.
घ्या करून पटापटा आणि तुमचं बी उरका आणि चला जाऊ पाठ दिस ना.
तिची तेवढीच मिठी आहे, उरकान चला पाड दिसणार, उरकान चला पाड दिसत,
अग त्यांना माघारी यायचं ना तर बाय मी इष्टीने जाते काय, तुमचं काय खरं नाही.
अहो इष्ट आज बेमुदत संप आहे, इष्ट्या बंद आहे ते आज.
जायचं म्हणल्यावर संप असू द्या काय बी असं माणूस कसं बी जात असतं.
मग चालत जायचं का आता? तुम्ही एकला असतं तर जावं म्हणलं असतं, पण अजून तुमच्या संग बारकं लेकरू आहे आणि ते काही चालणार नाही. तुम्ही किती काकाला घेऊन चालणार?
माझा डाण्या बाग पळतोया
किती पळायचं आहे मला माहित आहे.
नका पळणार तेवढं काय मला लय भारी नाही.
खांद्यावर घेऊन जाय.
हा
तिला हलक्यात घेऊ नका,
नाही नाही
ते काय आता माझा आहे म्हणल्यावर मी टाकून देते बी.
हलक्यात घेऊ नका आईला माझ्या.
ते शेवटी माझा आहे, कसं बी नेईन.
मग आम्ही कुठं म्हणतोय काय, घेऊन जावा बघू किती चालता ते.
मग काय आम्ही बसत उठत जाऊ, पण आज राहत नसते बा, आज जावं लागतंय.
पण जाणार.
सकाळ सकाळ फोन आलता मामाचा बी, तर जावं लागतंय. माझं बी अडचण असते, म्हैस राहायचं किती किती राहायचं, काय करायचं, बाजार करायचा आहे, राहून जमतंय का सांगा बरं?
त्याला म्हणायचं प्रेम, कळलं का? हा.
जमत नाही हो. प्रत्येकाची नड अडचण समजून घ्यावावी. सण आलाय तोंडावर, अजून तुमचा कार्यक्रम आहे म्हणल्यावर कार्यक्रमाला यावं लागेल. मला बी काहीतरी.